नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. आज मीरा भाईंदर शहरामध्ये अतिशय खेदजनक आणि दुःखद घटना घडलेली आहेत. आपण आता आहोत नवघर नाक्यावरती श्रीनाथ ज्योती या सोसायटीमध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता एक गाला आहे. बाजूलाच असलेले डॉक्टर त्रिपाठी यांच्या गाल्याचं या ठिकाणी काम सुरू होतं आणि हे काम सुरू असताना आतील काही गोष्टींची अदलाबदल करत असताना तेथे असलेले कामगार आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये एक अपघात घडलेला आहे आणि त्या अपघातामध्ये चक्क 2 कामगार मृत्युमुखी पडलेले आहेत. ही घटना नेमकी आज सकाळी घडली. या सोसायटीतील लोकांना ज्यावेळी कळलं त्यावेळी त्या लोकांनी पुढाकार घेऊन या सर्व कामगारांना पोलीस स्टेशनपर्यंत तक्रार घेऊन मग त्यांना आहे, परंतु मात्र त्यांचा या सगळ्या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. आपण या सोसायटीतील काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न केला की नेमकं या ठिकाणी घटना काय घडली आणि कोणाच्या चुकीमुळे या ठिकाणी जीवितहानी झालेली आपण पाहूया.
असं एक आमच्या सोसायटीचे एक सदस्य डॉक्टर त्रिपाठी म्हणून आहेत, त्यांनी काही इंटरनल काम आतमध्ये करायचं, पण त्यांनी सोसायटीला मला वाटतं इन्फॉर्मेशन दिलं होतं आणि सोसायटीकडून सोसायटीने त्यांच्याकडून लिहून घेतलं होतं की जर काही जिम्मेदारी काय घटना घडली तर त्याला जिम्मेदार मी आहे म्हणून. त्या बाबतीत
नेमकी काय घटना घडली?
नेमकी घडली की त्यांनी असं आतमध्ये आता ॲक्च्युली आम्हाला एंट्री पण नव्हती जायला आता, कारण ते सगळं पब्लिक होतं त्याच्यामुळे, पण त्याच्यातून आतून त्यांनी 2 प्रेत काढले.
हे काम किती दिवसांपासून सुरू होतं?
ते हे कल्पना आता जे आता मेंबरशिप असेल त्यांनाच माहिती असेल, पण मला त्यातलं माहिती नाही. ते मेंबरशिप 4 दिवसापूर्वी झाले म्हणतात.
बरं, अशी कोणती घटना घडणार याची पूर्वकल्पना तुम्हाला होती आणि तुम्ही त्या डॉक्टरांना कुठली कल्पना दिली होती?
नाही, पूर्वकल्पना म्हणजे कसे आहे की आता सोसायटीचं काम चालू आहे, तर त्यांनी कमिटीने त्याला विरोध केलेला, पण काय झालं की ते त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर काम घेतलं. मग ते स्वतःच्या जबाबदारी काल मग त्यांनी ते चालू केलं. इथे BMCचे माणसं आणून आमच्या कमिटीवर पाटील आहेत, त्यांनी सुद्धा BMCचे माणसं आणून हे काम थांबवलेलं, परंतु ते कोणाचं ऐकलं नाही त्यांनी. सेक्रेटरीने पण ते BMCकडे कंप्लेंट केलेली, त्याचे सांगितलेलं की असे काम करू नका, कोणतेही बिल्डिंगला धोका ठरेल असं कोणतंही काम करू नका, परंतु ते सांगून ऐकत नाही, स्वतःची मनमानी चालवतात. तर ते थोडंसं मग सगळ्यांना ते भोगावं लागतं. तर असं आम्ही त्यांना पूर्व सूचना दिलेली होती की असं कोणतंही काम करू नका की जी बिल्डिंगला धोकादायक ठरेल, असं आम्ही त्यांना पूर्वकल्पना दिलेली होती.
काय सांगाल, डॉक्टर असून सुद्धा त्यांच्याकडून अशी चूक घडावी आणि असा प्रकार घडावा की 2 मनुष्य याच्यातून त्याची जीवितहानी व्हावी, काय सांगाल?
खरं तर श्रीनाथ ज्योती कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आजची ही घटना घडली आहे त्याच्याबद्दल खरोखर आमच्या मनापासून दुःख व्यक्त होत आहे, कारण छोट्याशा चुकीमुळे 2 जीव गमावले गेलेले आहेत. तर सोसायटीकडून माहिती घेतली असता असे समजले की ते त्यांचं इंटरनल सोसायटीचं काहीतरी काम करत होते. तत्पूर्वी सोसायटीने त्यांना कल्पना दिली होती की सदर बांधकामाची तुम्ही रीतसर परवानगी घ्या, महापालिकेची घ्या, सोसायटीची घ्या, परंतु त्यांनी अशी कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नव्हती. आणि इंटरनल काम केलं होतं. त्याच्या पुढे जाऊन असं केलं की त्यांनी त्याच्या पुढे जाऊन सोसायटीला लिहून दिलं होतं की काही जबाबदार घडलं, काही घटना घडली तर त्याची सर्वतोपरी जबाबदारी मी घेते, असं लेखी सोसायटीकडे आहे. असं असताना देखील अशी ही घटना आज घडते आणि दोन जीव गमावे लागतात. आता त्याची कायदेशीर प्रोसिजर चालू आहे. महापालिका आणि फायर ब्रिगेड आणि पोलीस प्रशासन त्याच्यावर जास्त तपास करून त्याच्यावर तपास चालू आहे आणि योग्य तो कारवाई होईल असं मला वाटतं.
इतका निर्बंध असूनही आणि महानगरपालिकेने त्याचा नकार देत असतानाही अशा घटना मीरा भाईंदरमध्ये घडत आहेत, तर त्याला नेमकं जबाबदार कोणाला?
तर महानगरपालिका ते बघा कसं आहे, एखाद्या 15 वर्ष झाली, 20 वर्ष झाली की एक महापालिकेचे स्ट्रक्चर ऑडिटची एक नोटीस असते, महापालिकेच्या सर्व इमारतींना देत असते. प्रत्येक सोसायटीला महापालिकेने आव्हान केलेलं आहे का तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट रीतसर करा. पहिलं 3 वर्ष, पहिलं नंतर 5 वर्षांनी तुम्ही ते रीतसर स्ट्रक्चर ऑडिट करत जा. त्याचा रिपोर्ट असेल त्या रिपोर्टप्रमाणे तुम्ही इंटरनल कामं करत जा. महापालिकेचे पॅनल असले स्ट्रक्चर ऑडिट, त्यांच्या माध्यमातून तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट करा कुठं आणि ठेकेदारांमार्फत किंवा कोणाही मार्फत तुम्ही ते काम करत जा, असं महापालिकेचे स्पष्ट निर्देश आहेत पूर्ण मीरा भाईंदरमध्ये सगळ्या इमारतींना. त्या अनुषंगाने काही इमारती ह्या धोकादायकही ठरलेल्या आहेत. त्याच्यावर महापालिका त्यांना नोटीस देऊन त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ट्रान्सफर करून अशी प्रोसिजर महापालिकेची रीतसर चालू आहे. परंतु काही सोसायटी, काही नागरिक असे निष्काळजीपणे त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतात आणि त्याच्या माध्यमातून अशा काही घटना घडत असतात. तर मी आवाहन करतो की सोसायटीने मीरा भाईंदरच्या नागरिकांना अशा काही घटना घडत असतील किंवा महापालिकेचे काही निर्देश असतील ते आपण पुरेपूर त्याचं पालन करावं, जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची जीवितहानी, वित्तहानी होणार नाही.